नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हिरव्या chinchachi kadi बनवणार आहे. तर यासाठी हिरव्या चिंचा घेतलेल्या आहेत चार पाच मोठ्या. तर धुवून मी शिजवायला ठेवलेल्या आहेत एक ग्लास पाण्यामध्ये. तर मध्यम गॅसवर शिजत आहेत तोपर्यंत वाटण वाटून घ्यायचे. चार हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या दोन चार आणि अद्रक घ्यायचे. त्याची पेस्ट बनवून घ्यायची. थोडासा कोथिंबीर, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता याची पेस्ट झालेली आहे तयार. तर अशा पद्धतीनं मी चिंचा उकडलेल्या आहेत. थंड झाल्यावर अशा पद्धतीनं रगडून घ्यायचे, कारण मधला गर सगळा बाहेर येते. तर अशा पद्धतीनं सर्व सर्वच चिंचेमधला गर बाहेर येतो, त्यामुळं स्मॅशरनं अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे पाण्यामध्ये. तर आता हे शोधून घ्यायचे चाळणीनं, कारण कचराही काहीच पाण्यामध्ये येणार नाही. तर आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचे, घट्ट पातळ आवडीनुसार. तर अशा पद्धतीनं ह्याच्या गाठी विरघळून घ्यायच्यात. तर जेवढं बेसन लागणार आहे तेवढं टाकायचे. तर आता फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर एक ते दीड चमचा पा तेल टाकायचं याच्यामध्ये. तर मोहरी टाकायची अर्धा चमचा, जिरे टाकायचे, कढीपत्ता आणि हळद ह्याच्यामध्येच टाकायचे तेलामध्ये, कलर चांगला येतो कढीला. तर आता फोडणी टाकायची आणि थोडंसं झाकून ठेवायचं, कारण ठसका उठत नाही, अगर दूर होत नाही. तर आता थोडंसं पाणी टाकणार आहे. मला थोडीशी कढी घट्ट वाटत होती, तर हिरव्या मिरचीचं वाटण वाटलेलं टाकायचं ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचे, शेंगदाणा कूट टाकायचे कच्चा. तर कच्च्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे मी. तर आता कढीला चांगली उकळी येऊ द्यायची. तर कढीला चांगली उकळी आलेली आहे, बघू शकता एकदम छान अशी कढी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची वर, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर गूळ टाकायचा आहे थोडासा, दोन चमचे बारीक गूळ टाकलेला आहे. तर कढी तयार झालेली आहे. भातावर किंवा भाकरीसोबत खायला एकदम छान लागते. तर मी आता भातावर थोडीशी टाकत आहे. तर बघू शकता एकदम छान अशी कढी तयार झालेली आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.